कोरोनानंतर चीनमध्ये आता नवा व्हायरस आलाय. या व्हायरसनंही चीनमध्ये हातपाय पसरायला सुरुवात केल्याचा दावा केला जातोय. थोडीफार कोरोनासारखीच लक्षणं असलेल्या या व्हायरसचं नाव ह्युमन मेटान्यूमोवा व्हायरस म्हणजेच एच एम पी व्ही असं असल्याचं सांगण्यात येतं. कोरोनानं अख्ख्या जगाला वेठीस धरलं असलं तरी लहान मुलं या विषाणूपासून सेफ राहिली होती, परंतु नव्या व्हायरसचा धोका प्रामुख्यानं लहान मुलांना असल्याची माहिती पुढे येते. ज्या चीनच्या wuhan शहरातून कोविडची उत्पत्ती झाली तिथूनच या नव्या आजाराचा संसर्ग झाला असून काही भागात आणीबाणीसारखी परिस्थिती असल्याचं व्हायरल व्हिडिओतून समोर येत आहे. कोरोनानं जगाला हैराण केलं, आता हा नवा व्हायरसही सर्वांच्या नाकात दम आणणार अशी भीती व्यक्त होते. या आजाराची लक्षणं काय आहेत? कोविडप्रमाणे हा आजार पण जगभर पसरू शकतो का? सुरक्षेच्या उपाययोजना काय आहेत? याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. दोन हजार एकोणीसमध्ये चीनच्या wuhan शहरात कोविड एकोणीसचा पहिला रुग्ण आढळला होता. तेव्हा हा न्यूमोनियाचा वेगळा प्रकार असल्याचं समजलं. त्यानंतर हा विषाणू जगात प्रचंड वेगाने पसरला. तीस जानेवारी दोन हजार वीस रोजी जागतिक आरोग्य संघटनेनं याला जागतिक महामारी म्हणून जाहीर केलं. जगभरात कोविडचे सत्तर कोटीहून अधिक प्रकरणे नोंदली गेली. याशिवाय सत्तर लाखाहून अधिक मृत्यूंची नोंद झाली. मात्र खरा आकडा करोडोंमध्ये असल्याचं सांगितलं गेलं. दोन हजार एकवीस नंतर हळूहळू कोरोनाची लाट ओसरत गेली. कोविडमधून आत्ताच कुठे जग सावरत असताना वुहानमधूनच नव्या विषाणूने शिरकाव केलाय. आता या विषाणूचा इतिहास पाहू. तसा एच एम पी व्ही विषाणूही नवा नाही. पहिल्यांदा दोन हजार एक मध्ये त्याचे अस्तित्व दिसले. एका डच संशोधकाने श्वसनाच्या आजाराने ग्रस्त असलेल्या मुलांच्या नमुन्यांमध्ये हा विषाणू शोधला. हा विषाणू गेल्या सहा दशकांपासून अस्तित्वात आहे. तो सर्व प्रकारच्या ऋतूंमध्ये वातावरणात सक्रिय असल्याचं दिसलं, परंतु हिवाळ्यात त्याचा प्रसार होण्याचा धोका सर्वाधिक असतो. तशी या व्हायरसची लक्षणेही साधारण कोविडसारखीच असल्याचं दिसून येतंय. खोकला, ताप, नाक बंद होणे, श्वास घ्यायला त्रास होणे अशी त्याची लक्षणे आहेत. गंभीर स्थितीत या विषाणूमुळे ब्रोंकायटिस आणि न्यूमोनियासारखे आजार उद्भवू शकतात. संसर्गानंतर तीन ते सहा दिवसांनी याची लक्षणे दिसून येतात. संसर्गाच्या प्रमाणानुसार आजाराचा कालावधी वेगवेगळा असल्याचे पाहायला मिळतं. कोविडची साथ प्रामुख्याने वृद्ध, मध्यमवयीन आणि व्याधीग्रस्तांना बाधक ठरली, तर नव्या चीन व्हायरसचा लहान मुलांना आणि वृद्धांना धोका असल्याचं दिसतंय. यात दोन वर्षाखालील मुलांची सर्वाधिक काळजी घ्यावी लागत असल्याचं बोललं जातं.
H M P व्हीचा व्हायरसही खोकला आणि शिंकण्यातून पसरतो. वैयक्तिक संपर्क, शेक हँड, स्पर्श आदी गोष्टीही संसर्गाला कारणीभूत ठरतात. तर हाताने नाक, तोंड आणि डोळ्यांना स्पर्श करण्यातूनही या आजाराचा शरीरात प्रादुर्भाव होत असल्याचं तज्ज्ञ म्हणतात. कोविडची लक्षणे अशीच होती. wuhan शहरातून तो चीनच्या अन्य भागात पसरला आणि बघता बघता त्यानं सारं जग व्यापलं. भारतातही कोरोना साथीनं उच्छाद मांडला. या साथीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अनेक उपाययोजना तेव्हा करण्यात आल्या. वैयक्तिक स्वच्छतेवर भर दिला गेला. तोच पॅटर्न राबवला तरी या आजाराचा प्रसार रोखता येऊ शकेल. साबण अथवा सॅनिटायझरनं हात स्वच्छ धुणं, मास्कचा वापर करणं, बाहेरील खाण्याचे पदार्थ टाळणं, गर्दीत जाणं टाळणं, हातानं चेहऱ्याला आणि डोळे, नाक व तोंडाला स्पर्श करणं टाळणं अशा गोष्टींची खबरदारी घ्यावी लागेल. याशिवाय चांगला आहार घेणं, गरम पाण्याचा वापर करणं, अतिथंड पदार्थ टाळणं यासारख्या गोष्टी पाळल्या तरी त्याचा फायदा होऊ शकतो. कोरोनात सगळ्यांनीच एक नवीन जीवनशैली स्वीकारली होती. शिंकताना आणि खोकताना प्रत्येकजण काळजी घेत होतं. रुमाल, मास्कचा वापर वाढला होता. प्रत्येकाकडे सॅनिटायझर दिसत होतं. एकमेकांना भेटतानाही अंतर राखलं जात होतं. एच एम पी व्ही पासून दूर राहण्याकरताही याच गोष्टी फॉलो कराव्या लागणार आहेत. कोरोना महामारीबाबत सुरुवातीला चीननं गुप्तता राखणं पसंत केलं. व्यापारी नुकसान टाळण्यासाठी आत्ताही हा देश त्याच मार्गाने जाताना दिसतोय. हे बघता भारतालाही अलर्ट राहावं लागेल. आरोग्य सेवा महासंचालक अतुल गोयल यांनी भारतानं याबद्दल काळजी करण्याची गरज नाही असं म्हटलंय. चीनमध्ये मेटान्यूमोव्हायरसचा प्रादुर्भाव झालाय आणि तो गंभीर आहे, परंतु तेथे मेटान्यूमोव्हायरस हा एक सामान्य श्वसन विषाणू आहे. तो सर्दीसारखा आजार आहे किंवा काही लोकांमध्ये फ्लूसारखी लक्षणे असू शकतात. आमचे रुग्णालये आणि संस्था हे हाताळण्यासाठी तयार आहेत. बेड आणि ऑक्सिजनची उपलब्धता आहे. त्याला कोणत्याही विशिष्ट औषधांची आवश्यकता नाही, कारण त्याच्या विरुद्ध कोणतेही विशिष्ट अँटीव्हायरल औषध नाही असंही त्यांनी म्हटलं. एकूणच कोरोनाचा इतिहास बघता हा व्हायरस ही नाकात दम आणू शकतो, पण काळजी घेतली आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवल्या तर काळजी करण्याचं कोणतंच कारण उरत नाही. खबरदारी हाच उत्तम उपाय असं म्हटलं जातं. योग्य दक्षता घेतली, विशेषतः परदेशात ये जा करणाऱ्या माणसांनी प्रवास टाळण्यासाठी आवश्यक काळजी घेतली तर एच एम पी व्हीला भारतापासून नक्कीच लांब ठेवता येईल. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.